लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडझिरं. मी आता रक्षाबंधन निमित्तानं बहीण भावाचं गाणं म्हणते. तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा बरं का. मी छान गाणं म्हणते, तुम्ही ऐका. दिवस ग गेला डोंगर ना झाला लाल, दिवस ग गेला डोंगर ना झाला लाल. आता माझ्या बाळा रे पाय उचलून चाल, आता माझ्या भाऊ रे पाय उचलून चाल. दिवस ग गेला डोंगर तांबडा चटक, दिवस ना गेला डोंगर तांबडा चटक. वाटान चाल लाग माझा वंजारी नाटक, वाटान चाल लाना माझा वंजारी नाटक. बयणीन भाऊ वळखीला असा तसा, बयणीन भाऊ वळखीला असा तसा. आता माझ्या बाळा रे तुझा माझा एक ठसा, आता माझ्या भाऊ रे तुझा माझा एक ठसा. बयणीन भाऊ वळखीला क्वसा मानी, बयणीन भाऊ वळखीला क्वसा मानी. आता माझ्या भाऊ रे तुझी श्रुत माझ्या वाणी, आता माझ्या भाऊ रे तुझी श्रुत माझ्या वाणी. ईसानील पाणी आंघोळ रे करवला, ईसानील पाणी आंघोळ रे करवला. रस्त्यामध्ये उभी न नारण्या वाळी ती तुला, रस्त्यामध्ये उभी रे नारण्या वाळी ती तुला. ईसानील पाणी भीतीच्या आड भीती, ईसानील पाणी भीतीच्या नाड भीती. पाताळ शेला टाग भाऊ माझा गोरा किती, पाताळ शेला टाना दादा माझा गोरा किती. ईसानील पाणी हांड्या शेजारीत पिल, ईसानील पाणी हांड्या शेजारीत पिल. भाऊ बराबर आंघोळ करीतो वकील, भाऊ बराबर आंघोळ करीतो वकील. नाकामधी नत गळ्यामधी काळी पोत, नाकामधी नत गळ्यामधी काळी पोत. वाटान चालली ग दुबळ्याची चंद्रज्योत, वाटान चालली दुबळ्याची चंद्रज्योत. हातात छतरी बुट वाज करा करा, हातात छतरी बुट वाज करा करा. आता माझा भाऊ ग भाऊ माझा किती गोरा, आता माझा बाळ ना भाऊ माझा किती गोरा.
पाहुणा ग आला स्वयंपाक वरण भाताचा. माझ्या गावाकडं एक लाग नको येऊ, माझ्या गावाकडं एक लारे नको येऊ. वाघाच्या वाघ जाळ्या रे बिलाच्या चौक्या बहू, वाघाच्या वाघ जाळ्या रे बिलाच्या चौक्या बहू. माझ्या गावाकडं नाही यखल्याची वाट, माझ्या गावाकडं नाही यखल्याची वाट. वाघाच्या वाघ जाळ्या बिलाच्या चौक्या दाट, वाघाच्या वाघ जाळ्या बिलाच्या चौक्या दाट. लहान मुराळी माझ्या जीवाला जंजाळ, लहान मुराळी माझ्या जीवाला जंजाळ. भाऊ तरी काही माझ्या रे टोपी रुमाल सांभाळ, भाऊ तरी काही माझ्या रे टोपी रुमाल सांभाळ. लहान मुराळी माझ्या जीवा खट खट, लहान मुराळी माझ्या जीवा खट खट. भाऊ तरी काही माझ्या रे पिढ्यावर बस नीट, भाऊ तरी काही माझ्या रे पिढ्यावर बस नीट. मुराळ्या जाय मुळू गोड बांधावा जाईला, मुराळ्या जाय मुळू गोड बांधावा जाईला. सोयऱ्याला राम राम ग भेटावा बाईला, सोयऱ्याला राम राम रे मग भेटावा बाईला. मुराळ्या जाय मुळू खून सांगते माडीची, मुराळ्या जाय मुळू खून सांगते माडीची, सांगते माडीची ना मैना पिवळ्या साडीची, सांगते माडीची मैना पिवळ्या साडीची. धन्यवाद.